शिक्षण विस्तार अधिकारी नसरीन खडस मॅडम काल 31 मे रोजी आपल्या प्रदीर्घ 38 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्या. आपल्या या 38 वर्षाच्या सेवा काळात शिक्षिका, उच्च श्रेणी मुख्याध्यापिका, केंद्रप्रमुख व शिक्षण विस्तार अधिकारी अशा पदांवर काम करत असताना यशस्वी कामगिरी करून त्या पदांना योग्य तो न्याय दिला. त्यांच्यावर सर्व स्तरातून मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव झाला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.